अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं भीक मागण्यास भाग पाडणाऱ्या पालकांवर कारवाई करत मुलांची सुटका केली.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर महाराजांची यात्रा सध्या सुरू आहे. या दरम्यान वरिष्ठांच्या आदेशानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील अंमलदार यांची एकूण चार पथकं ही गड्डा यात्रेत पेट्रोलिंग करून गड्डा यात्रेत भीक मागणारी लहान मुलं तसंच फुगे, बासरी, पेन विक्री करणारी लहान मुलं अशा लहान मुलांच्या पालकांवर कारवाई करण्याकामी तसंच गड्डा यात्रेत लहान मुलं हरवल्यास त्यांचा शोध घेऊन पालकांच्या ताब्यात देण्याकरता पथक नेमण्यात आलेले होते. सोळा जानेवारी रोजी होम मैदान इथं पेट्रोलिंग करत असताना मार्केट पोलीस चौकीकडून होम मैदानाकडे जाण्यासाठी असलेल्या लोखंडी गेटजवळ तीन लहान बालकं स्वतःचं संपूर्ण अंग हे सिल्वर रंगानं रंगून गड्डा यात्रेत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे भीक मागत असताना आढळून आल्यानं त्यांना अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं ताब्यात घेऊन बाल कल्याण समितीसमोर हजर केलं असता त्यांना बालगृह इथं ठेवण्यात आलं. या बालकांना भीक मागण्यास प्रवृत्त केलेल्या महिला श्यामला पवार, सुमन पवार, राहणार जुना एस टी स्टँड धाराशिव यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकातील महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, अंमलदार सहाय्यक फौजदार Hemant Manthalkar, Rajendra Bandgar, police head constable Mahadev Bandgar, police Naik Abdul Sattar Patel यांनी पार पाडली.